नमस्कार आपण पाहतात माय मराठी न्यूज सासवड येथे पैशाच्या किरकोळ वादातून एकाचा खून करण्यात आला आहे छत्तीस वर्षीय तरुणाचा हा खून करण्यात आला आहे पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवड येथे एका तरुणाचा खून करण्यात आला आहे सनी उर्फ पिंट्या सुनील जाधव असं या छत्तीस वर्षीय खून करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे तर तो सासवड येथील जेजुरी नाक्यावरचा रहिवासी आहे मृत जाधव याचा संशयित आरोपी संदेश आणि अवंतिका अवचरे यांच्यासोबत किरकोळ पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद झाला होता या वादातच सनी उर्फ पिंट्या जाधव याचा खून करण्यात आलेला आहे अशी प्राथमिक माहिती स्थानिक लोक आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात येते यासंदर्भात सासवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे असं पोलिसांकडून सांगण्यात येते दरम्यान पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला असून तो पोस्टमॉर्टमसाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय दरम्यान यातील दोन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आले या संदर्भातील अधिकचा तपास सासवड पोलीस करत आहेत माय मराठी न्यूज साठी छायाताय नांदगुडे पुरंदर नमस्कार माझं नाव ऋषिकेश भाऊसाहेब अधिकारी मी पोलीस निरीक्षक सासवड पोलीस स्टेशन सासवड पोलीस स्टेशन मध्ये दुपारी तीन सव्वा तीनच्या सुमारास एक प्रकार घडलेला आहे त्याच्यामध्ये एक महिला व एका पुरुषाने एका सुनील सनी तुर्पचिंट्या सुनील जाधव याच्यावर दारदार शस्त्राने वार करून त्याला त्याचा खून केलेला आहे सदर प्रकरणी सासवड पोलीस नेते फिर्यादी संजीवनी सुनील जाधव वय पंचावन्न वर्ष राहणार जेजुरी नाका सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे यांच्या फिर्यादीनुसार पुण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरचा खून हा आर्थिक वादाहून झालेला आहे असं प्रथमदर्शनी दर्शनी निदर्शनास येत आहे त्याप्रकारणी आज दोन एक पुरुष आणि एक महिला आरोपी आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे सासवड पोलीस स्टेशन येथे पुण्या रजिस्ट्रमुख दोनशे पाच पब्लिक दोन हजार पंचवीस अन्वे पुण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पुण्यातले जे दोन पुण्यातले जे दोन्ही आरोपी आहेत ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत पुढील तपास चालू आहे यापूर्वी काय गुन्हे दाखल आहेत आरोपीवर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत त्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे त्या अनुषंगाने पुढील तपास करून दोषारोपत्र पाठवणार आहोत